महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा मनापासून सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, महाप्रपंचचे एक नियमित प्रेक्षक आहेत, जे आमचे सल्लागार देखील आहेत, ज्यांचं नाव आहे महेश नातू. महेश नातू हे ठाण्यामध्ये वास्तव्यास आहेत. महेश नातू हे देखील अत्यंत प्रखर ज्वलंत hindu विचारांचं व्यक्तिमत्व आहे. महेश नातू अनेकदा आम्हाला संपर्क करतात आणि नवे नवे विषय सुचवत असतात. मध्यंतरी महेश नातू यांनी आम्हाला एक विषय सुचवला, त्याच विषयावर आजचा व्हिडिओ आहे. खरं तर या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आमचं आणि महेशजींचं जे बोलणं झालं ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. महेशजींचा फोन आला आणि नातू साहेबांनी विषय मांडला की तेजसजी, halal आणि jhatka ह्यावर आपण बोलायला हवं, आपणही आपलं मत प्रदर्शित करणं गरजेचं आहे. तेव्हा मी नातू साहेबांना प्रश्न विचारला, नातू साहेब तुम्ही nonveg खाता का? ते स्पष्ट बोलले, अरे नाही, आयुष्यात कधीच nonveg खाल्लेलं नाही, खाणार पण नाही, मी पूर्ण शाकाहारी आहे. त्यांनी मला प्रतिप्रश्न केला, तुम्ही खाता का? म्हटलं अजिबातच नाही, नॉनव्हेजचा आणि माझा दूरदूरपर्यंत संबंध नाही. मग मनात असा प्रश्न निर्माण झाला होता आमच्या की आपण जे भक्षणच करत नाही, जे ग्रहणच करत नाही, त्यावर का बोलावं, नाही का? पण मग नातू साहेब असं बोलले की नाही तेजस, हा मुद्दा केवळ आपल्यापुरता नाही आहे, हा आपल्या मित्रांसाठी सुद्धा खूप महत्वाचा आहे, आपल्या लोकांसाठी सुद्धा खूप महत्वाचा आहे आणि हे जाणून घेणं आपल्या लोकांना अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत. तर महेश नातू साहेबांनी आम्हाला एक पोस्ट पाठवली, एक फोटो पाठवला. तो फोटो आता सध्या आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहोत. हा फोटो नीट बघा मित्रांनो, या फोटोमध्ये काय लिहिलेलं आहे ते सुद्धा नीट लक्ष देऊन वाचा. तर या फोटोमधून असं निदर्शनास येत आहे की लंडनमध्ये, ब्रिटनमध्ये मुस्लिमांची संख्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि यांनी आता नवीन मागणी अशी केलेली आहे की जर तुम्ही लंडन आणि ब्रिटनमध्ये halal बॅन केलं तर आम्ही देश सोडून निघून जाऊ. आता अनेक जण म्हणतील, अरे वा किती छान, भारतात सुद्धा असं झालं पाहिजे, halal बॅन केलं पाहिजे, म्हणजे हे आपोआपच देश सोडून निघून जातील. भूल जाओ भाई, ऐसा कुछ नहीं है. कथनी और करनी में बहुत अंतर होता है. देश सोडू नव्हे, देश तोडू.
देशातल्या नागरिकांना झोडू असा याचा अर्थ आहे. उघड बोलता येत नाही, मात्र सूचक इशारा तर देता येऊ शकतो ना. आणि हे न समजण्या इतके जगात काही पागलच लोक भरलेले आहेत का? नाही, आहेत की सुज्ञ लोक सुद्धा, ज्यांना हा इशारा कळतो. देश सोडू नाही, देश तोडू, देशातल्या नागरिकांना जोडू असा ह्या मागचा अर्थ आहे. जर असं नसतं तर लंडनची आणि ब्रिटनची आज जी अवस्था झालेली आहे ती अवस्था झाली नसती. काय चालू आहे जरा लंडनमध्ये आणि ब्रिटनमध्ये त्याचं इंटरनेटवर जरा गुगल करून सर्च करा मित्रांनो, परिस्थिती तुमच्या लक्षात येईल. इतकं पॉप्युलेशन वाढलंय, हे लोक रस्त्यावर उतरलेले आहेत, रस्त्यावर सिलेंडर वर करून दिवसातून 5 वेळा यांचं पठण चालू आहे. यावर एक खूप महत्वाचा प्रश्न आमच्या मनामध्ये आलेला आहे की रस्त्यावर नमाज पडण्याचं नेमकं कारण काय? जर मशिदीमध्ये जाऊन नमाज पठण केल्यानंतर अल्लाह पावतो तर मग रस्त्यावर कशाला लोकांची अडवणूक करायची? आणि जर रस्त्यावर बसून जर नमाज पठण केल्यानं अल्लाह पावत असेल तर मग मशिदी तरी कशाला पाहिजे? काढून टाका. सरळ विषय ना हा, उघडपणे मांडतोय हा विषय आणि कुठलीही भीडभाड न ठेवता निर्भीडपणे समोर हा मुद्दा आणलेला आहे तुमच्या. असाच एक महत्वाचा मुद्दा आहे. हलाल प्रमाणेच यांच्याकडे आणखी एक घाणेरडी प्रथा आहे ज्याला halala म्हणतात. halala म्हणजे काय की यांच्या एखाद्या महिलेने ज्या पुरुषाशी निकाह केलेला आहे त्यानं जर 3 वेळा तलाक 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 म्हटलं तर तलाक म्हणजे घटस्फोट, डिवोर्स. आणि त्या स्त्रीला पुन्हा त्या पुरुषाशी जर लग्न करायचं असेल तर तिला मुल्ला मौलवींकडे जावं लागतं. मग ते तिला सुचवताना halala कर. halala म्हणजे काय तर एखाद्या परपुरुषाशी लग्न कर, त्याच्यासोबत संबंध ठेव आणि मग तू पुन्हा आपल्या पहिल्या पतीकडे जाण्यासाठी रेडी आहेस. पण ह्यामध्ये काय आहे गंमत, जोपर्यंत तो दुसरा नवरा आहे जो हिला उपभोगतो तो जोपर्यंत तिला तलाक देत नाही तोपर्यंत नाही होऊ शकत ना तिचं परत लग्न पहिल्या पतीशी. मग हा किती महिने भोगू शकतो तिला. आता महत्वाचा मुद्दा असा आहे की ज्याप्रमाणे हलाल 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 म्हणून आपलं तलाक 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 म्हणून 3 वेळा तलाक म्हणून तलाक दिला जातो, तसंच 3 वेळा हलाल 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 म्हणून हिला सोडून का दिलं जात नाही? म्हणा ना 3 वेळा halala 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 आणि करा की तिला मोकळं. पण नाही, स्त्री उपभोगण्यासाठीची यांची ही सोय करून ठेवण्यात आलेली आहे.
आणि आपल्याकडच्या बावळट hindu पोरी मेरा अब्दुल वैसा नैचे म्हणत आजही यांच्या नकली खोट्या प्रेमाला बळी पडत आहे आणि मग नंतर सुटकेसमध्ये सापडत आहेत, नाही तर फ्रीजमध्ये जाऊन बसत आहेत. असो, दुर्दैव आहे, मोठा विषय आहे, सखोल बोलू यावर नंतर कधीतरी. आज झटका आणि halal. Jitendra awhad यांनी मध्यंतरी एक स्टेटमेंट केलं होतं की halal हे किती योग्य आहे, नैसर्गिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून halal हे खरंच खूप गरजेचं आहे. halal म्हणजे काय तर आधी समजून घ्या मित्रांनो. बरं, ही सगळी माहिती आम्ही संकलित केलेली आहे. अनेक जण असं म्हणतील की अरे तू खात नाहीस, तू कशाला बडबड करतोस यावर, पण विषय समजून घेणं गरजेचं आहे. महेश नातू साहेबांनी आम्हाला फोर्स केला आणि आम्हाला आमच्या प्रेक्षकांची काळजी आहे, प्रपंच परिवारातल्या सदस्यांची आम्हाला जाण आहे, त्यांच्या भावनांची आम्ही कदर करतो, म्हणून हा विषय मांडलेला आहे. एखाद्या प्राण्याला जेव्हा मारलं जातं jitendra awhad यांच्या मते halal पद्धतीने, तेव्हा कसं मारलं जातं? मग तो बोकड असो किंवा कोंबडं असो, त्याचा गळा असा चिरतात की ज्यातून रक्त बाहेर पडेल आणि मग त्याला लटकून ठेवण्यात येतो त्या प्राण्याला गळा चिरलेल्या अवस्थेत. मग थेंब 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 त्याचं सगळं रक्त गळतं, मग त्याच्या शरीरातलं संपूर्ण रक्त ते गळून जातं आणि मग त्याला कापलं जातं. आता हा आव्हाडांचं म्हणणं असं आहे की संपूर्ण रक्त निघून जाणं हे खूप गरजेचं आहे. झटका पद्धतीमध्ये एका फटक्यात मान तोडली जाते, त्यामुळे रक्त जे आहे शरीरातलं ते संपूर्णपणे बाहेर पडत नाही. मग त्याच्या गाठी तयार राहतात, कधी कधी ते रक्त साकळून जातं आणि मग ते तसंच राहतं त्या प्राण्याच्या शरीरामध्ये आणि मग ते हायजिनिक नाही वगैरे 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 अशी मुक्ता फळं उधळलेले. हो, झटका mutton असो की halal mutton असो, घरामध्ये जेव्हा ते आणलं जातं तेव्हा 3-4 वेळा स्वच्छ पाण्यानं धुतलं जात नाही का? का तसंच <laughs> शॉपमधून आणलं आणि लगेच कुकरमध्ये टाकलं असं होतं नाही ना? आम्ही कधी शिजवलेलं नाहीये, मात्र ह्या निमित्ताने काही व्हिडिओज बघितले की कसं बनवतात बाबा, काही रेसिपीज बघितल्या, त्यातून समोर आलं हे की अहो आणल्या आणल्या कुकरमध्ये टाकलं जात नाही, ते शेफ लोक जे आहेत ते त्याला 2 वेळा 3 वेळा स्वच्छ पाण्यानं धुतात. मग इतकं त्याला स्वच्छ केल्यानंतर ते halal असो की झटका असो, त्यातलं रक्त निघून जाणारच आहे. महत्वाचा मुद्दा ह्यामध्ये आता काय आहे ते सांगतो तुम्हाला.
हा नातू साहेबांचा मुद्दा आहे बरं का. नातू साहेबांनी ही गोष्ट आवर्जून सांगितली की महाप्रपंचतर्फे हे सांगणं खूप गरजेचं आहे. जेव्हा त्या प्राण्याला halal पद्धतीनं मारलं जातं तेव्हा halal पद्धतीनं मारत असताना मारण्या अगोदर तो खाटीक आहे, तो खाटीक त्या प्राण्याच्या कानात बोलतो की अरे बाई, मी तुला मारतोय, तुझ्या हत्येचं पाप माझ्या उरावर टाकू नकोस, कारण मी तर तुला माझ्या पोटापाण्यासाठी मारतोय रे, माझा व्यवसाय म्हणून मारतोय, पण तुला खाण्याची इच्छा त्या माणसाची आहे, तेव्हा तुझ्या हत्येचं पाप त्याच्यावर आहे बरं का, माझ्यावर नाही. आणि मग त्या प्राण्याचा गळा चिरला जातो आणि मग थेंब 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 रक्त गळायला लागतं, तडफडतो तो जीव, प्रचंड तडफड होते त्या प्राण्याची मरत असताना. मित्रांनो, गल्लीतल्या एखाद्या श्वानाला जर आपण दगड फेकून मारला तर ते कसं केकाटतं, कसं रडायला लागतं, किती विवळतं, असले आवाज काढतं, बरोबर आहे? ऍक्च्युली ते आवाज म्हणजे काय आहे, ती शापवाणी आहे त्याची, बद्दुआ देतोय तो दगड मारणाऱ्याला. अहो, साधा दगड मारणाऱ्याला जर इतक्या बद्दुआ मिळत असतील तर ज्यानं गळात शिरलेला आहे आणि जो तडफडून मरत आहे तो किती शाप देत असेल, किती शाप देत असेल मरत असताना. आणि ती शापवाणी आपण आपल्या घरामध्ये आणून चवीनं चघळतो. jhatka पद्धतीमध्ये हे नाहीच आहे. त्या बिचाऱ्या प्राण्याला तर माहीत पण नाहीये की आपण आता जाणार आहोत म्हणून. तिथं शापवाणी नाहीये, इथे शापवाणी आहे halal मध्ये. आता अनेक जण म्हणतील आम्ही आमचं बघून घेऊ, खायचं का नाही, आता खायचं का नाही ते ठरवा. शापवाणी घरामध्ये आणून चवीला चघळायची की नाही ते आता ठरवा. अनेक जण म्हणतात की बॉडी कशी बनवणार, मग शरीर यष्टी मजबूत राहण्यासाठी ते गरजेचं आहे. आम्ही आजपर्यंत नाही खाल्लं कधी, आम्ही नाही आजारी पडलो कधीच. शाकाहार सर्वोत्तम आहार. जॉन अब्राहम आयुष्यात कधी या माणसानं nonveg खाल्लं नाही, बघा बॉडी कशी आहे. शाहिद कपूर बघा बॉडी कशी आहे. ऋतिक रोशन, अरे तो तो वरण भात भाजी पोळी पण खात नाही, नुसते ते कडधान्य खात असतो माणूस दिवसभर, बॉडी बघा कशी आहे. शाकाहार हा उत्तम आहार आहे मित्रांनो. अनेक मुस्लिम्स देखील शाकाहारच करत आहेत आजकाल. इरफान खान हे त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण. इरफान खाननं म्हणजे ऍक्टर इरफान खान याने माध्यमांसमोर येऊन सांगितलं होतं की मला माझे घरचे मुसलमान बामण म्हणतात म्हणे, कारण मी mutton खात नाही, मी पूर्ण शाकाहारी आहे. आहेत ना अशी उदाहरणं, लोकांना जाणीव आहे या गोष्टीची. मात्र आपल्याकडे हा मुळातच एक अत्यंत विचित्र वाद निर्माण करण्यात आला. काय चूक आहे nitesh rane, nitesh rane यांची?
मल्हार सर्टिफिकेट जर दिलं गेलं, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? आता हा jitendra awhad यावर असं बोललेला आहे की हो, तुम्ही मटणाला मल्हार सर्टिफिकेट देणार तर मग आळूवडीला, आंबावडीला, कोथिंबिरीच्या वडीला कोणतं नाव द्यायचं, त्याला कोणतं सर्टिफिकेट द्यायचं? हा असा मूर्खपणाचा भूमिका या लोकांचा. खरं तर आपल्याकडे विराथू यांनी जे म्यानमारमध्ये केलं ना, ते करायला पाहिजे. विराथूने प्रत्येक दुकानामध्ये, तिथल्या दुकानांमध्ये स्टिकर्स लावले होते आणि देशातल्या नागरिकांना बजावलं होतं. रिक्षावर स्टिकर, सगळीकडे स्टिकर्स, फेरीवाल्यांकडे स्टिकर्स, आणि स्टिकर्स लावून सांगितलं होतं की ज्यांच्याकडे स्टिकर्स लागलेले त्यांच्याकडूनच खरेदी करा. मुस्लिमांनी हैदोस घातलेला होता तिकडे, घुसखोरांनी बांगलादेशातल्या नाकी नऊ आणले होते विराथूच्या, आर्थिक बहिष्कार केला म्यानमारच्या लोकांनी. आज बघा अवस्था काय झालेली तिथल्या घुसखोरांची, पळून गेलेले आहेत, पलायन करताय. भारतामध्ये सुद्धा, महाराष्ट्रामध्ये विशेष करून विराथूने जी पद्धत अवलंबलेली होती ती करणं गरजेचं आहे. मल्हार सर्टिफिकेट दिलंच गेलं पाहिजे. आपल्याकडे होळीच्या दिवशी बरेच व्हिडिओ प्रसिद्ध झाले, 3-3 4-4 किलोमीटरच्या रांगा लागलेल्या होत्या mutton विकत घेण्यासाठी. द्या ना मल्हार सर्टिफिकेट. तुम्हाला nonveg च खायचंय ना, चवीनं खा की. आम्ही कुठे आक्षेप घेतोय? आमचा तुमच्या खाण्यापिण्यावर अजिबात आक्षेप नाहीये मित्रांनो. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शाकाहार करा इतकं आमचं सांगणं आहे. mutton खाणारे वाईट आहेत किंवा ते बहिष्कार करा अशा लोकांचा असातला काही भाग नाहीये. शेवटी हा प्रश्न ज्याचा तसा आहे, हा सवयीचा पण भाग आहे. ज्यांना खायचंय त्यांनी खावं, हरकत काहीच नाहीये यामध्ये. मात्र मल्हार सर्टिफिकेट ज्याच्याकडे आहे त्याच्याकडून घ्या ना. बघा ना, मोडा ना यांचं कंबरडं यार एकदा आर्थिक बहिष्कार करून, तेव्हा जाऊन कुठे थांबेल ना तुमच्या गणपती मंडळांवर जी दगडफेक होते, तुमच्या नवरात्रोत्सवावर जी दगडफेक होते ती थांबेल ना. आकला येईल, ठिकाणावर येईल अक्कल थोडी तरी किमान. मोडा कंबरडं यांचं. नागपूरमध्ये सुरुवात झालेली आहे, चौकात चौकामध्ये hindu पोरं बोर्ड घेऊन उभे आहे. आर्थिक बहिष्कार करा, या टायर पंक्चरवाल्यांचा आर्थिक बहिष्कार करा, हे गरजेचं आहे मित्रांनो. halala halal mutton आणि jhatka mutton यावर खरं तर आम्ही व्हिडिओ बनवणारच नव्हतो, मात्र महेश नातू यांनी आम्हाला जे फोर्स केला, जी विनंती केली की नाही नाही यावर भाष्य करणं खूप गरजेचं आहे, कारण लोकांपर्यंत हा विषय पोहोचला पाहिजे. मात्र याच माध्यमातून अनेक विषय आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहे. तेव्हा या सगळ्या गोष्टींचा काळजीपूर्वक जरा विचार करा मित्रांनो. काळाची गरज बनलेली आहे. आपल्यातली एकी आपण का सोडतोय? तुम्हाला काय वाटतं, मुस्लिमांमध्ये फक्त शिया आणि सुन्नीच आहेत का? 354 जाती आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा, माहिती तरी आहेत का?
जेव्हा दंगे पेटतात तेव्हा हे जातीपाती बघून येतात का? नाही, हे muslim म्हणून एकत्र येतात. आणि आपण बसलोय, तू ब्राह्मण, तू मराठा, तू धनगर, तू माळी, तू कोळी, तू साळी, का? कशासाठी? ए बामण्या, तुला लय अक्कल आहे का रे? कशासाठी? 18 पगड जातींना एकत्र करून शिवाजी प्रभूंनी रयतेचं राज्य निर्माण केलं. कशासाठी केलं? कोरटकर असं बोलला, सोलापूरकर तसं बोललेला, हे तसं बोल, मग jitendra awhad सुद्धा बोललाच ना, 4-5 फुटाची शिवाजी, अफजल खान असा मोठा, त्याची मगरमीठी अशी अमकं, त्याच्यावर बोला की कधीतरी सडकवा ना त्याचं तोंड एकदा. ते नाही जमणार. असो, हरकत नाही. ज्याला यातून जो बोध घ्यायचा आहे तो बोध त्याने घ्यावा. आमचं काम आहे सत्य लोकांसमोर मांडणं, जे सत्य आज आम्ही तुमच्यासमोर मांडलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आम्हाला. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची 89 रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून प्रपंच परिवाराच्या ज्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत त्या धडाडीने आपल्याला राबवता येतील. 8855099843 व्हॉट्सअप क्रमांक आहे प्रपंच परिवाराचा, संपर्क करा. तुम्हाला योजनांची आणि सदस्य नोंदणीची माहिती आम्ही नक्कीच पुरवू. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.